वाहनासह लाखांचा गुटखा जप्त, तिघे अटकेत. जलंब पोलिसांची मोठी कारवाई. गुटखा माफियांमध्ये खळबळ. खामगाव मध्य प्रदेशातून खामगावकडे अवैधरित्या वाहतूक होणारा तब्बल चोवीस लाख अडुसष्ट हजार ऐंशी रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जलंब पोलिसांनी नांदुरा मार्गावरील लांजोळ फाट्याजवळ पकडला. ही कारवाई एप्रिल दहा रोजी दुपारी करण्यात आली. गुटखा वाहतूक करणारे टाटा अल्ट्रा कंपनीचे अंदाजे पंधरा लाखांचे मालवाहू वाहनही जप्त करण्यात आले असून एकूण मुद्देमालाची किंमत अडतीस लाख अडुसष्ट हजार ऐंशी रुपये इतकी आहे. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून लांजोळ फाट्यावर सापळा रचण्यात आला होता. दरम्यान नांदुराकडून खामगावकडे येणाऱ्या एम एच शून्य नऊ एक एम नव्याण्णव चौऱ्याण्णव क्रमांकाच्या सहा चाकी वाहनात तंबाखूजन्य सुगंधित व आरोग्यास हानिकारक प्रतिबंधित गुटखा आढळून आला. वाहन ताब्यात घेऊन जलंब पोलीस ठाण्यात आणण्यात आले असून गुटखा मध्य प्रदेशातून आणला जात असल्याचे निष्पन्न झाले आहे. या प्रकरणी अन्न सुरक्षा अधिकारी अनिल सिंग वसावे यांच्या तक्रारीवरून पकडलेले आरोपी एक अमीर खान वय चौतीस राहणार चंदननगर, आरोपी क्रमांक दोन इंदौर गोवर्धन मायाराम सेन वय बत्तीस चोडण जिल्हा उज्जैन आणि हरिकिसन राधेश्याम पांचाल वय तेहतीस राहणार मालिखेडी जिल्हा उज्जैन या तिघांविरुद्ध पोलीस स्टेशन जलंब येथे गुन्हा नोंदविण्यात आला आहे. सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.